एक महत्वाचा फोन आलेला आहे. आपल्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून मुख्यमंत्र्यांचा निरोप या ठिकाणी आपल्याला माईक मध्ये ऐकवला जाईल. त्यांच्या संभाषणाचा आम्ही नक्की स्वागत करू. त्याचा काय
जो संघर्ष करताय त्याला यश आलेलं आहे. पुढच्या काळात आपल्याला संघर्ष करायची वेळ येणार नाही. एक मित्र म्हणून, एक सहकारी म्हणून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक अनुयायी म्हणून मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो आणि मुख्यमंत्री साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत हेच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. त्यामुळे आपल्या आंदोलनाला निश्चितपणे आपण जे काही लोकशाही मार्गाने केलंय त्याला मी खरं तर मनापासून धन्यवाद आपल्या सगळ्यांना देतो. जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्या सर्वांचं Swarajya rakshak न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण पुण्यात आहोत आणि पुण्यात तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आणि या सांस्कृतिक भवनाचा विस्तारीकरणाचा मुद्दा हा ऐरणीचा मुद्दा ठरलेला आहे आणि हजारो भीम सैनिक आज या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले. ही आंदोलनाचा भला मोठा बोर्ड तुम्ही पाठीमागे बघताय, अभी नहीं तो कभी नहीं, आणि खऱ्या अर्थानं आज नाही तर कधीच नाही या अनुषंगानं हे सगळे आंदोलक ही आंदोलनात सहभागी झाले आणि काही क्षणापूर्वीच या आंदोलनाचा विजय झाल्याचं कळलंय. आणि पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या वकील ॲडव्होकेट या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार, आणि काय काय ठरलंय आज?
हे जे आंदोलन आहे त्या आंदोलनात जे माझे सर्व आंबेडकर बंधू भगिनी सहभागी झालेले होते, सकाळपासून जे बसून होते ते सर्वांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करते. आज हे आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे असं म्हणलं तर हरकत होणार नाही. तसं पाहिलं तर आंबेडकर हे जे भवन आहे त्याच्या विस्तारीकरणासाठी केलेलं हे आंबेडकर अनुयायांचं तिसरं हे आहे, तिसरं आंदोलन आहे. आणि आजच आत्ताच थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री साहेबांचा मोहोळ यांच्यामार्फत फोन आलेला आहे आणि आंदोलनातल्या ज्या मागण्या आहेत आपल्या आंबेडकरी जनतेच्या त्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. थोडक्यात काय, ते आंदोलन आपल्या सर्व एकजुटीमुळे यशस्वी झालेलं आहे. ही जी जागा आहे, आपण जर पाहिलं तर पुणे स्टेशन आणि आंबेडकर भवनाची जी जागा आहे ती अत्यंत मोक्याची जागा आहे आणि इथल्या बिल्डरच्या ती घशात जाण्याची त्यांची मनसुबा जो होता तो आपल्या आंबेडकर अनुयायांनी आज आणून पाडलेला आहे. कारण बिल्डर लोकांनी ही जागा मिळण्यासाठी स्टे मागितलेला होता कोर्टामध्ये आणि त्या स्टेला स्थगिती आज मिळालेली आहे खऱ्या अर्थाने. आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे फोनद्वारे आपल्याला कळवले की बाबा इथून पुढे आंबेडकर अनुयायांना आंदोलन करण्याची वेळ पडणार नाही, तर त्यांच्या त्या वचनावर त्यांनी कायमस्वरूपी ठाम राहावं, नाहीतर आंबेडकरी जनता इथून पुढे हे आंबेडकर भवनाचं विस्तृतीकरणासाठी रस्त्यावर निश्चितच येतील. कारण आजच भरपूर आपले जे आंबेडकर अनुयायीचे तरुण मुलं मुली गेट तोडून आत गेलेले आहेत. आणि हे पाहून प्रत्येक गोष्टीसाठी आंबेडकर अनुयायांना आंदोलनच का करावं लागतंय, कारण सरकार आपल्या गोष्टींची लवकर दखल घेत नाहीये. त्यामुळे आज मी जो आपल्या सर्व बांधवांचा विजय झालाय त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करते.
धन्यवाद ताई. यानंतर ॲडव्होकेट स्नेहाताई आहेत, त्यांना देखील विचारूया. ताई, सकाळपासून आंदोलन होतं, काय पार्श्वभूमी होती आंदोलनाची?
आज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण पुणे यांच्या या आंदोलनाकरिता पुणे शहरामधून किंवा विविध भागामधून विविध पक्ष संघटना यांनी सकाळपासून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासाठी विस्तारीकरणासाठी सर्वांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि सकाळपासून आतापर्यंतचा जो टायमिंग आहे, सर्व भीमसैनिकांनी, विविध पक्षातील, विविध संघटनेतील सगळ्या लोकांनी शांततेमध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता किंवा इतर कुठल्याही धार्मिक भावना न दुखवता आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन असतानाही एक शांततेमध्ये आज हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. सर्व भीमसैनिकांचं, सर्व पक्ष आंदोलकांचं आज एकजुटीचा हा विजय झालेला आहे. त्याच्यामुळे सर्व भीमसैनिकांना व सर्व पक्ष सर्व लोकांना आज यांच्या या आंदोलनाचं यश आलेलं आहे. त्यांचं आम्ही सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी पण शांततेमध्ये आंदोलनाला यश आलं.
मी ॲडव्होकेट महानंदा बाबूराव कांबळे. आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांस्कृतिक भवनाच्या विस्तारासाठी आंदोलन ठिय्या आंदोलन हे आहे. तरी आपण सर्वांनी इथं सहभाग नोंदवला आणि हे आंदोलन शांततापूर्वक झालेलं आहे.
स्थगित केलं त्या आणि या यशस्वी आंदोलन आपण केल्याबद्दल मनापासून आपले सर्व समाज बांधव असतील, सर्व जाती धर्माचे नागरिक असतील, सर्वांचं मनापासून कौतुक करतो, आभार मानतो आणि हे आंदोलन संपलं आपण जाहीर करतो.